नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच भारतीय विमान प्राधिकरण SC ST employees welfare असोसिएशनतर्फे doctor Babasaheb Ambedkar यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शरद येवले, डॉक्टर संजय मुन यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमात जितेंद्र वेलवंशी, श्रीमंत साळवे, रवींद्र टेभुर्डे, रेखा पवार, योगेश क्षीरसागर व इतर पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा
अजून मागे माग माग पडत.
एक मिनिट मागे या. इकडे बघा सगळे.
ओके. आहे ना.
पाहुणे असतात.
काय?
बेजान आदमी को जिसने जिला दिया, वामन तुम्हारे भीम ने कितना मिला दिया. अरे खाएंगे कल करोड़ों, इतना दिला दिया, इतना दिला दिया. असे बाबासाहेबांचे उपकार काही एका विशिष्ट समाजावरती नाही, तर या देशात जन्मणाऱ्या प्रत्येक नागरिकावरती, प्रत्येक माणसावरती बाबासाहेबांचे उपकार आहेत. म्हणून बाबासाहेबांचं गुणगान गावं तितकं थोडं आहे. यानंतर जे गीत मी निवडलेलं आहे ते अति
चांगलं झालं ठाकरे तुम्हाला व्यवस्थित आला पाहिजे. फुल घ्या.
घेतला ना.
या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. यानंतर आपल्यातीलच एक पाहुणे कला.
माझं नाव रेखा दीपक पवार आहे. मी भारतीय विमानपत्तन प्राधिकरण येथे पास सेक्शन टर्मिनल ऑफिसमध्ये काम करत आहे आणि माझी सर्व्हिस 21 वर्ष झाली आहे. आणि मी मूळची म्हणजे माळी समाजाची आहे, पण मी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आहे 2011पासून. मी मानवतावादी धर्म म्हणजे माणसाने माणसावर कसं प्रेम करावं हा धर्म फक्त बौद्ध धर्म शिकवतो. त्या अनुषंगाने मला या धर्माची खूप म्हणजेच नाही अभ्यास करूशी वाटतो आणि या धर्माशी मी खूप निगडीत आहे आणि या धर्मा म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत या धर्माशी मी एकनिष्ठ राहील.
आज काय
आज काय काय कार्यक्रम?
आज आम्ही संयुक्त जयंती साजरी करत आहोत. हे आमचं 14वं वर्ष आहे. आमचं म्हणजे एक ऑर्गनायझेशन आहे भारतीय विमानपत्तन प्राधिकरण, त्यात आमची एक संघटना आहे ती म्हणजे SC ST associate, जी की ऑल इंडियामध्ये असते. त्याचे आमचे सेक्रेटरी आहेत रवींद्र टेंभुर्णी सर आणि अध्यक्ष आहेत आमचे श्रीमंत साळवे सर. मी CSC member आहे. ऑर्गनायझेशन सेक्रेटरी सर्जेराव ससाने आहे. आमचा हा म्हणजे आम्ही गेल्या 2009ला इथे मुंबईवरनं ट्रान्सफर होऊन आलो आणि 2010पासून आम्ही ही जयंती साजरी करत आहोत ह्या एअरपोर्टवर. आणि आम्हाला असं वाटतं की महापुरुषांची जयंती साजरी ही प्रत्येक एअरपोर्टवर झालीच पाहिजे, जेणेकरून आम्ही हा जो 2010पासून जी सुरुवात केली आहे हळूहळू हळूहळू ती ऑल इंडिया लेवलला होत आहे.
या कार्यक्रमासाठी काही समित्या वगैरे स्थापन केल्या होत्या का?
नाही, या कार्यक्रमाची समिती म्हणजे आमची जी इंटरनल कर्मचारी आहेत ना तेच असतात. बाहेरून आम्ही कुठली समिती स्थापन करत नाही. जे कर्मचारी वर्ग आहे म्हणजे आमचा ऑफिसर वर्ग आहे, म्हणजे ग्रुप ए बीमध्ये, ग्रुप सीमध्ये, ग्रुप डीमध्ये सर्व मिळून आम्ही ही कमिटी स्थापन करतो आणि जयंती साजरी करतो.
मॅडम, या निमित्ताने काय आवाहन करणार तुम्ही?
ह्या निमित्ताने मी एकच आवाहन करेल की जे महापुरुषांचे विचार आहे हे प्रत्येक घरामध्ये रुजले पाहिजे. प्रत्येकाच्या म्हणजे जी येणारी पिढी आहे आता त्यांनी ह्या महापुरुषांचे विचार आत्मसात केले पाहिजे आणि त्याच्यावरती निष्ठुरपणे काम केलं पाहिजे की ही संतांची भूमी आहे, महापुरुषांची भूमी आहे. जसे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं, महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षण दिलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आहे आणि त्या संविधानाच्या घटनेच्या माध्यमातून आज आपण भारतामध्ये भारताचे नागरिक म्हणून राहत आहे.
चालेल, धन्यवाद. सर, आज भारतीय
तर काय सांगाल, आज संयुक्त आपण जयंती साजरी करताय?
जसं आधी मी सांगितलं माझ्या welcome स्पीचमध्ये, आपण 14वी संयुक्त जयंती आम्ही साजरी करतो भारतीय विमानपत्तन प्राधिकरणामध्ये. तर आणि जसं भारतीय विमानपत्तन प्राधिकरण म्हणजे काय, की भारतातल्या सर्व प्रांतातील लोक आम्ही इथे काम करतो आणि याच निमित्ताने आम्ही सर्व एकत्र येतो आणि ह्या महापुरुषांचे जे विचार आहेत त्या निमित्ताने आमच्या येणाऱ्या जनरेशनला आम्ही ते कॅरी फॉरवर्ड करतो आणि हा एक उत्सव म्हणून आम्ही साजरा करतो. आणि या असंच नाही तर आम्ही सर्व उत्सव ह्याच प्रकारे आमच्या भारतीय विमानपत्तन प्राधिकरणामध्ये साजरे केले जातात.
सर, हे किती वर्ष आहे आणि याची प्रेरणा कशी मिळाली?
हे मला वाटतं 14 वर्ष आहे आणि याची प्रेरणा जी आहे हे सर्व आमचे जे टीम मेंबर आहे यांच्यातनंच कुठं एक विचार आला, त्या विचाराला सर्वांनी साथ दिली. मग ती साथ तनाची असेल, त्यांच्या मनाची असेल, त्यांच्या धनाची असेल, सर्व प्रकारची साथ मिळाली, प्रत्येकाचं मार्गदर्शन मिळालं, सपोर्ट मिळाला आणि दिवसेंदिवस हा कार्यक्रम जो हा प्रत्येक वर्षात वाढत गेला आणि आज आम्ही 14वी जयंती आज साजरी करतो.
आजच्या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते कोण होते आणि ते?
आज आम्हाला लाभलेले प्रमुख डॉक्टर संजय मोहन सर आहेत, ते प्रिन्सिपल आहेत पंडित जवाहरलाल नेहरू महाविद्यालयाचे. तर त्यांनी खूपच छान मार्गदर्शन या निमित्ताने केलेलं आहे आणि एक नवीन विचार, मी तर म्हणतो आम्ही आत्तापर्यंत खूप वक्ते बोलवले, त्यांनी एक नवीन विचार आजपासून आपल्या सर्वांच्या समोर पुढे ठेवलेला आहे. तो म्हणजे की सर्व जितके काही कुठले काही महापुरुष असेल ना, ते एका कुठल्या तरी तत्त्वज्ञानाने, एका कुठल्या तरी कॉमन धाग्याने बांधलेले होते आणि सर्वांचा एकच उद्देश होता, तो म्हणजे राष्ट्राची निर्मिती, आपल्या भारताच्या राष्ट्राची निर्मिती. त्याच्यात धर्म नाही किंवा जात नाही, पात नाही, हे त्यांनी कधीच पाळलं नाही. आणि हे नवीन विचार त्यांनी जे सर्व आपल्या समोर मांडले ते खरंच सराहनीय.
सर, सध्याचं वातावरण फार दूषित झालेलं आहे, म्हणजे जाती जाती तेढ निर्माण होते, तर तुम्ही या निमित्ताने काय आवाहन करणार?
बघा, मनुष्य आहे तिथे सर्व प्रकारचे लोक असणार आणि ह्या काही लोकांनी याचा जो आहे ना त्याचा आपल्या स्वार्थासाठी उपयोग केलेला आहे. पण आम जे लोक आहेत ज्यांना याच्याशी काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त एकच धर्म आहे, तो म्हणजे इन्सानियत, मानवजात एकच धर्म आहे.
जय भीम, जय भारत. माझं नाव रवींद्र कैलासराव टेंभुर्णे आहे. मी इथे वर्ष 2017मध्ये आलेलो आहे आणि मागच्या 13 वर्षापासून भारतीय विमानतळ प्राधिकरण सर्व अधिकारी आणि कर्मचारी भारतीय विमानतळ प्राधिकरण SST असोसिएशनच्या वतीने आम्ही हा संयुक्त जयंतीचा कार्यक्रम साजरा करीत आलेलो आहोत. ही संयुक्त जयंती म्हणजे विचारांची जयंती आणि खरा इतिहास जाणून घेण्याची जयंती असते. आज आपण बघतो आहे की समाजामध्ये कोणी उठसूट उठतो आणि काही या महापुरुषाबद्दल बोलत असतो. म्हणून आम्ही बुद्धिजीवी लोकांना इथे आणत असतो की ह्या महापुरुषांनी आपले विचार प्रकट करत असतात आणि ते सगळ्या लोकांपर्यंत पुरवत असतात.
या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून कोण होते आणि त्यांचा विषय काय होता आणि त्याच्यामध्ये काय मार्गदर्शन केले?
ह्या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ते म्हणून प्राचार्य डॉक्टर
अतिशय.